नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक एकतीस जानेवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लजमधील गांधी विचार मंचच्या वतीनं रणजित सावरकरांचा निषेध. सावरकर यांच्या गांधी हत्येवरील विधानाचे पडसाद, प्रांताधिकारी कार्यालयासमोर करण्यात आली निदर्शनं. शोध संत रविदासाचा आजच्या सांस्कृतिक गोंधळाच्या वातावरणात दिशा दर्शवणारे महत्त्वाचे पुस्तक, डॉक्टर भारत पाटणकर यांचं प्रतिपादन. संवाद, समीक्षा, परीक्षण यावर चर्चासत्र आणि सत्कार असा झाला संयुक्त कार्यक्रम. गडहिंग्लजमध्ये झाली एकदिवसीय क्रिकेट टुर्नामेंट. पाटीदार समाजाकडून करण्यात आलं होतं आयोजन. चार टीममध्ये पंचेचाळीस पेक्षा जास्त वय असलेल्या खेळाडूंचा होता सहभाग. ताम्रगड मॅरेथॉन स्पर्धेत चंदगडचा अनिकेत कुटरे आणि किणीची वेदांती मनगुतकर प्रथम. कोवाड येथील कै डी व्ही तोगले यांच्या स्मरणार्थ घेण्यात आली स्पर्धा. आजरा तालुक्यातील सुळे इथं झाला रस्ता कामाचा उद्घाटन कार्यक्रम. सुळे ते लाकूडवाडी आणि सुळे ते हारूर या रस्त्यांचं झालं उद्घाटन. खासदार संजय मंडलिक यांच्या फंडातून मिळाला निधी. माडखोलकर महाविद्यालयात झाले क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन. उद्योजक दयानंद काणेकर यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. तीन दिवस चालणाऱ्या या महोत्सवात वैयक्तिक आणि सांघिक क्रीडा प्रकाराबरोबर होणार पॉवरलिफ्टिंग स्पर्धा.